लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॉंग्रेस अध्यक्ष राहुल गांधी पुण्यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. हडपसर इथल्या लक्ष्मी लॉन्स इथे हा कार्यक्रम होणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये तरुण मतदारांची संख्या जास्त आहे. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांचं भवितव्य युवकांच्या हाती आहे आणि त्यामुळेच काँग्रेसकडून युवकांशी संवाद साधण्यात येतोय. दरम्यान विद्यार्थ्यांमध्येही उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. राहुल गांधींकडून तरुणांना, विद्यार्थ्यांना काय अपेक्षा आहेत जाणून घेतले आमचे प्रतिनिधी अमोल कविटकर यांनी.
कॉंग्रेस अध्यक्ष राहुल गांधी पुण्यामध्ये थोड्याच वेळात विद्यार्थ्यांशी संवाद साधतायत. विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्सुकता पाहायला मिळते, कारण थेट एका राजकीय पक्षाचे अध्यक्ष विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, यामुळे उत्साह जो आहे तो मुलांमध्ये पाहायला मिळतोय. नेमकं मुलांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, विद्यार्थी म्हणून या देशाविषयी त्यांना काय विचारायचं आहे राहुल गांधींना, या सगळ्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सहभागी होणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. मित्रा, काय नेमकं तुला विचारायचं वाटतंय राहुल गांधींना?
राहुल गांधीला विचारायचं वाटतंय म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आता जे मोदी सरकारने केलंय आणि या सरकार काय करणार आहे वेगळं, की आम्ही youth आता आम्ही पुढच्या पाच सहा वर्षात नोकरीला लागणार, आम्हाला स्वतःचं एंटरप्रेन्योरशिप करायचंय, मग त्यासाठी कुठल्या कुठल्या नवीन संधी राहुल गांधी आम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो, त्याचे फायदे काय, कारण आम्हाला आता फ्युचरचा विचार केला पाहिजे, आम्ही आता देशाला रिप्रेझेंट करणार आहोत, तर त्यासाठी आम्हाला आमचा बेस्ट लीडर पाहिजे, म्हणून आम्ही राहुल गांधीकडे बघण्याचा विचार करतोय.
मला खूप मॅनिफेस्टो त्यांचं मी वाचलं, I was very impressed की त्यांचं खूप चांगलं एकदम डिटेल त्यांनी स्टडी केलं आहे. सो त्याच्याबद्दल मला खूप विचारायचं आहे त्यांना. आता जे काय स्कीम्स ते लॉन्च वगैरे करणार आहेत त्याचे काय आम्हाला ॲडव्हान्टेजेस अजून होणार आहेत, तर ते डिटेलमध्ये थोडं विचारणार आहे.
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जाहीरनाम्यावरती काँग्रेसच्या चर्चा होते, ज्यामध्ये वेगवेगळे उल्लेख करण्यात आलेले आहेत आणि मात्र त्याबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता आहे, कारण विद्यार्थी म्हणतात आम्ही या देशाचं भविष्य आहोत आणि हेच भविष्य राहुल गांधींच्या संवादी भूमिकेचं स्वागत करताना पाहायला मिळतंय. कॅमेरामन संपत मोरेचा अमोल कविटकर, Saam TV, पुणे.